आय, शिकरान पोळ्या अ, भात बी केल्यास काय आज?
अरे बाळा, असं नाही आज.
अगं एवढं सगळं बघून मला लय भुका लागली त्या. वाढ पहिलं, वाढ तुम्हाला.
वाढते की, तुम्हालाच खायला केले. पहिले ही निवद दाखव, हातपाय तुझा जा, निवद दाखवायचं. हा, पाणी घे हातात. अहो असं इकडनं. हा, हे धर. हा, हे पकड, वर ठेवायचं तिथं. हा, आणि पाया पडायचं. ठेव वर. हा, थांब. हा, लावते अगरबत्ती. हा, पाया पड. चल, ते तांबे घे.
ए, ते भात आणि आमटी नंतर वाढ, पहिले पोळी आणि शिकरण दे.
बर.
आज काय आहे का?
अरे आज आकिती नाही का?
हा, मग ते काय असते?
अरे आकिती म्हणजे अं, जर आपल्या घरात कोण मेलेलं बिलेलं असते ते का नाही, मग त्याशनी निवद दाखवायचं असते आणि एक गण ते म्हणजे एक माणूस जेवायला घालायचं असते. त्याचं ताट काढून ठेवले, तू जेव पहिला खा.
मग मला का दाखवायला लावलीस?
अरे बाप गेला तुझा सकाळ सकाळी, मग आता निवद कोण, मी बाय माणूस दाखवते निवद, म्हणून म्हणलं तू आपलं दाखव. आ- खा, तुला आवडते शिकरण माहितीये मला.
वय.
खा कुस करून.
आय, आपण मग लय जणांनी जेवायला बोलवायचं घरला.
अरे सगळ्याशनी बोलवायला लागलं म्हणजे शंभरभर होती रे, आणि एकाला बोलवायचं आणि एकाला नाही बोलवलं म्हणजे आणि परत वाईट वाटून घेते ती. अ बघ, ते शुभ्याला तेवढं बोलव, त्याच्या घरच्याशनी पण बोलूया, काका काकूला एक बोलूया. अशी होते ती की एक दहा बारा माणसं होते ती. तेवढं केलंय जेवण, एवढं सगळं केलंय आणि तुझा बापच नाही बघ जेवायला, गेला गडबडीत तसाच कामावर उठून. डबा देऊन ये त्याशनी. हा काय वाढू काही? बस नको ते खा की मग. नको मला नको, तू खा खा.